काम म्हणजे शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी आले होते, तर त्यांनी सांगितलं तुमच्या वाघा बिगाने जर मारलं तर पंचवीस लाख रुपये देतात, तर सापाने मारलं तर कमीत कमी अर्धे तर द्या. त्या प्रश्न असा की साप हा प्राणी हा तसा म्हणजे फॉरेस्टचाच आहे, परंतु शेतीमध्ये काम करताना एखाद्या शेतकऱ्याला सर्पदंश झाला आणि त्याचा मृत्यू होतो. मी राजू शेट्टींना जीना बोललो की अर्धे नाही, पुरे द्यायला पाहिजेत. मृत्यू हा मृत्यू असतो, तो वाघाने खाला म्हणून काय नाही, उद्या सापाने खाला म्हणून म्हणजे चावला म्हणून. ही नोट तुम्ही तयार करा, कृषी विभागाला सादर करा, कारण शेवटी शेतीमध्ये काम करताना एखाद्याला सर्पदंश झाला तर कृषी विभागाची सुद्धा त्याच्यावर भूमिका निश्चितपणे मांडली जावी आणि तशा प्रकारचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करावा. त्याच्यावर साधक बाधक चर्चा होऊन मी वाघाने खाल्यानंतर पंचवीस लाख रुपये मिळणार असतील तर साप चावल्यानंतर मृत्यू झाला तर मृत्यूचं मूल्यांकन कोणी खाला आणि कोणी चावला याच्यावर होते. मृत्यू हा मृत्यू. हे मी का स्वतःला काय म्हणजे महान विचाराचा समजत नाही, परंतु ढोबळ मनाने मला ते वाटलं आणि म्हणून मी राजू शेट्टींना बोललो की तुम्ही आग्रह पूर्णच धरा. अस्वलाने मारलं काय म्हणजे वाघानेच मारलं त्याचं गांभीर्यता असा भाग नाही. हातीनं उद्याला धक्का मारला तर एखादा मृत्यू झाला तरी सुद्धा त्याला मूल्य ते, कारण त्या मूल्याने काय पंचवीस लाख रुपये देऊन काय गेलेला जीव येत नाही. मी जीव जाऊच नाही या विचाराचा मी आहे आणि तशा प्रकारच्या विविध प्रकारच्या योजना आम्ही आखत आहोत. योग्य वेळी त्या सगळ्या आपल्या समोर मी मांडेन. मी मला वाटतं मी मोदीजींच्या अकरा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यांच्या प्रशासनानं त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या विविध राज्यातल्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं आणि एकूण देश स्तरावर भाजपच्या असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याच्याविषयी मी आपल्यासमोर माझी भावना व्यक्त केलेली आहे. माझी विनंती सर, मोबाईल जरा सायलेंटवर ठेवा. सर्व पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा पंतप्रधान पदाचा तिसरा कालखंड सुरू झाला आणि त्याच्यात एक वर्ष संपलेलं आहे, ज्याला आम्ही विकसित भारताचा अमृतकाल अशा प्रकारचं नामकरण त्याचं केलेलं आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष अशा प्रकारची चर्चा आणि जनसामान्याला माहिती देण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की दोन हजार चौदा साली ज्यावेळेला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान झाले त्यावेळेला देशामध्ये तंत्रज्ञान इतकं विकसित नव्हतं. आज क्षणाक्षणाला तंत्रज्ञानाचा विकास हा गतीने वाढत आहे. हे निश्चितपणे खरं आहे की भारतीय जनता पक्षाचं हे जे देशाला सामर्थ्यवान बनवण्याची भूमिका आहे, पहिला देश, नंतर पक्ष, नंतर मी स्वतः, ही आमची पक्षाची कायमची भूमिका राहिलेली आहे. परंतु ही संपूर्ण रचना